नमस्कार, माझे नाव Sanskruti Smitesh Shendekar. आज आहे सव्वीस जानेवारी आणि आमच्या इथे माघ महिन्यातल्या गणपतीत ना, बरोबर ना?
हा.
हां, आलेले आहे, तर ते दाखवते तुम्हाला. आम्ही खरं तर सागरलेच चाललेलो, पण गणपती बाप्पा दिसले तर जाऊया. चला दाखवते हा तुम्हाला. थांबा. तर आता आपण माघ महिन्यातला हा पहिला गणपती बघितला ना, बरोबर ना?
आगमन. हम्म.
हां, आगमन होता. आणि आम्ही लोक सागरलेच चाललेलो आणि हा अ, नांदिवलीचा राजा होता, बरोबर, नांदिवलीचाच राजा होता.
हम्म.
आणि आता आपण अ, म्हणजे मी, पप्पा, मम्मी आम्ही लोक सगळेजण चाललेलो आहोत सागरलीत. तर सागरलीत म्हणजे रिक्षातून उतरल्यावर ब्लॉग चालू करू.
पाटील नाचतोय बघ, काढ पाटलाच.
बाबा.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, हो हो तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले मना.
तुझ्यासाठी आले मना.
अरे घेऊन जा.
पाडी साहेब, आता आम्हाला भगवान सत्यनारायण उभा असे भगवान सत्यनारायण, हो सत्यनारायण. ओ चार बाजूला चार केळी, चार बाजूला चार केळी, समया लाविल्या दोन, समया लाविल्या दोन, उभा असे भगवान. तुळशी फुलानी करा पूजन, तुळशी फुलानी करा पूजन.
नमुना दिसत आहे.
ती पण तिथे बसली. हा दिसते पहिल्याच ब्लॉग इथेच संपतो आणि माझ्याकडनं तुम्हा सर्वांना सव्वीस जानेवारीच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही दिल्या का शुभेच्छा?
आमच्याकडून पण,
हा आता बघ
आमच्याकडून पण.
तुम्ही Coffee gate. आणि आज ना अ, सागरलीमध्ये भजन बोलायला अ, क- कुठून होते काय ते मला नाही माहिती, कारण का मी एवढे नाही बघत भजनाचे.
कल्याण लोकलचे भजन मंडळवाले होते.
पर ती मुलगी पर पर्यंत जा ते एक भजनसाठी जायची ना वाटतं, असं काहीतरी ना.
कल्याण ते परळ ही ट्रेन आहे.
हां.
त्या ट्रेनमध्ये लोक भजन मंडळ गाणी भजन म्हणतात.
हां. आणि ते लोक इथे आले. अरे हां, ते लोक सागरलीमध्ये आलेले. अ, तर आजचा आपला इथेच ब्लॉग संपतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. Tata, bye bye, take care.
आणि असंच आमचे ब्लॉग बघत राहा.
Bye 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 bye.